न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
बंधू भगिनी, अतिशय दुःखद अंतःकरणाने आज आपण सर्वजण या जिल्ह्याचे नव्हे तर महाराष्ट्राचे नेते आदरणीय मधुकर पिचड साहेबांना आज श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी जमलेलो आहोत. एक 8-10 दिवसापूर्वी मी स्वतः नाशिकला हॉस्पिटलमध्ये त्यांना भेटायला गेलो होतो, त्यांची तब्येतीची चौकशी करायला गेलो होतो. वैभवराव होते, डॉक्टरांशी चर्चा झाली, परंतु शेवटी आपल्या जीवनाचा संघर्ष त्यांचा त्या ठिकाणी संपला आणि ते आपल्यातून निघून गेले. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल अतिशय सविस्तर असे विवेचन केलेलं आहे. जिल्हा परिषदेपासून सुरू केलेली राजकीय वाटचाल तर राज्याचे एक सक्षम अशा प्रकारचे आदिवासी विकास विभागाचे मंत्री, विरोधी पक्षनेता अशा अनेक पदं त्यांनी भूषवली. पण शेवटपर्यंत समाजाशी त्यांची जी असणारी बांधिलकी आहे, आदिवासी समाजाचा त्या ठिकाणी त्या समाजाचा विकास झाला पाहिजे, त्याचं सर्व अर्थानं मुख्य प्रवाहामध्ये त्यांना आणता आलं पाहिजे, आयुष्यभर त्यांनी संघर्ष केला. अनेक प्रसंगांनी त्यांनी त्या त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांबरोबर सुद्धा आपली वैचारिक भूमिकेमध्ये कधी बदल केला नाही, प्रसंगी त्यांच्याबरोबर सुद्धा त्यांनी संघर्ष केला तुम्ही पाहिलं. आणि म्हणून लोकांशी त्यांची जी नाळ जोडलेली होती, त्यामुळे आजारी असताना मधल्या काळात अनेक वेळा माझ्या त्यांची भेट झाली. नेहमी त्यांनी समाजाबद्दलची, एकूणच राजकारणामध्ये सुरू असणाऱ्या या ध्रुवीकरणाबद्दल चिंता व्यक्त करायची. मला आठवतं आदरणीय आमचे वडील खासदार बाळासाहेब विखे पाटील, आदरणीय पिचड साहेब, जिल्हा परिषदेपासून मी शाळेत असताना जवळून पाहिलेलं आहे की मला अजून दिवस आठवतो, नगरहून दोघं बरोबर यायचे आणि मग खासदार साहेब त्यांना पुढे गाडी पाठवून द्यायची, अकोल्याला मधुकरांना सोडून या. असे काही जुन्या आठवणी सहज माझ्यासमोर आल्या आज या निमित्तानं.
एक लढवय्या, कर्तृत्ववान, समर्पित अशा प्रकारचं व्यक्तिमत्व असणारे नेतृत्व आहे. मी आता ही आदिवासी हृदय सम्राट जननायक म्हणून त्यांचा या ठिकाणी निश्चितपणे उल्लेख केला पाहिजे. निळवंड्याचा पाण्याचा प्रश्न निळवंडे धरणाच्या निर्मितीपासून आणि त्या पाण्यावर आमच्या आदिवासींचा हक्क आहे, तो हक्क अबाधित राहिला पाहिजे, त्यासाठी त्यांनी कधी तडजोड केली नाही. आणि शेवटी मग निळवंड्याचे खाली कालवे झाले पण वर कालवे होत नव्हते. मी स्वतः त्यांना विनंती केली. तत्कालीन मुख्यमंत्री आता विद्यमान मुख्यमंत्री असणारे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासमवेत प्रदीर्घ चर्चा झाल्यानंतर ज्या 20 किलोमीटरच्या कामासाठी अनेक वर्ष थांबावं लागले, त्या 20 किलोमीटरच्या पहिल्या टप्प्यातल्या कालव्याच्या कामाला त्यांनी मान्यता दिली. त्या ठिकाणी विस्थापित होणाऱ्या किंवा ज्यांचं पुनर्वसन करावं लागेल, ज्यांना काही मदत करावं लागेल, त्या संबंधित सगळ्या मागण्या आपण मान्य केल्या. म्हणून आज निळवंड्याच्या डावी उजव्या पाल्यामध्ये आज पाणी आपण पाहू शकतो. याचं सगळं श्रेय माननीय पिचड साहेबांना आहे. खऱ्या अर्थात ते जननायक आहे. दुष्काळी भागाचं जे आज कायापालट होताना दिसतो आपल्याला, हे केवळ त्यांच्या ह्या सगळ्या अकोला तालुक्यातल्या आदिवासी बांधवांच्यामुळे, आदिवासी तालुक्यातील शेतकऱ्यांच्यामुळे आणि त्यांचं नेतृत्व करणाऱ्या आदरणीय पिचड साहेबांमुळे शक्य झालं. हाय लेवल कॅनल झाला पाहिजे, तो सुद्धा केवळ त्यांच्या आग्रहामुळे काढण्यात आला. भंडारदरा नाव द्यायचा प्रश्न होता, त्यांना फार आग्रह होता अनेक दिवसाचा की ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी राघोजी भांगरेचं नाव दिलं पाहिजे. मोठ्या अडचणी होत्या तरी मला माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या खरं मनापासून त्यांना धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी केवळ पिचड साहेबांचा आग्रह होता म्हणून त्यांच्या प्रस्तावाला मान्यता दिली. फक्त मान्यता दिली नाही तर धरणाचं नामकरण सुद्धा पूर्ण करण्यात आलं. आणि म्हणून असं एक नेतृत्व आपल्या आपल्यातून गेलं आहे. आपल्या सर्वांना दुःख होणं स्वाभाविक आहे. मी महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांना दुःखातून सावरण्याकरता परमेश्वराने शक्ती द्यावी आणि इहलोकामध्ये परमेश्वराने त्यांना उच्चतम स्थान द्यावं अशा प्रकारची प्रार्थना करतो. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.